जामखेड येथील कलाकेंद्र आणि कलाकारांचा उपोषणाचा चौथा दिवस असून तीन कलाकारांची प्रकृती खालावल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. ग्रामस्थ आणि कलाकार आपापल्या भूमिकेवर ठाम असल्यानं यातून तोडगा निघत नाहीये. कलाकेंद्र चालक आणि कलाकारांच्या न्यायहक्कांसाठी मोहा येथे नटराज कलाकेंद्रासमोर कलाकेंद्र चालक गेल्या चार दिवसांपासून उपोषणास बसले असून उपोषणाचा चौथा दिवस उजाडला असून तीन महिला कलाकारांची प्रकृती खालावली आहे. त्यांना उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. सर्वच उपोषणकर्त्यांना राजकीय पक्षांनी पाठिंबा देण्यास नकार दिल्यामुळे कलाकारांनी नाराजी व्यक्त केली. नटराज कलाकेंद्रासमोर उपोषणास बसलेल्या कलावंतांचं म्हणणं आहे की कोल्हाटी समाजाचे म्हणून आम्हाला कोणीही कामाला ठेवत नाही. घर बांधण्यासाठी जागाही विकत मिळत नाही, भाड्यानं राहण्यासाठी घर मिळत नाही. शासनाने सगळ्यांना जगण्याचा हक्क दिलाय, परंतु आमच्या हक्कावर गदा आणली आहे. प्रशासनाने आमची उदरनिर्वाहाची सोय करावी अशी प्रतिक्रिया कलाकेंद्र कलावंतांनी दिली.
मी बी ह्या वर्षात पस्तीस वर्ष झालं मी डान्स करते. मी झुंज तुझी माझीमध्ये म- मी चित्रपटमध्ये काम केलं आहे, मी टी व्ही सेंटरला काम केलं, माझे कार्यक्रम बी भरपूर झाले. तर पर कलेकरता असं का, म्हणजे कला असं तर कोणीच आमची क्वालिटी समाज झाकून ठेवत नाही. लावण्या महोत्सव होतात, लावणी तर सात समुद्राच्या पलीकडे गेलेली आहे.
बरोबर.
मग सात समुद्राच्या पलीकडे लावणी गेली तर मग तुम्ही असा विरोध का करताय? गरीब लोक आहेत, तुमच्या पायथ्याशी बसलेले आहेत, समजून घ्या. चार करायला लेकरं आहेत तुमच्या असं समजा, त्यांना माफ करा आणि त्यांना रोजीरोटीवर बसू द्या.
उपोषणकर्त्या मंगल जाधव, संजीवनी जाधव, अंबिका अंधारे या तिघींची प्रकृती खालावल्यानं सर्वांना ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मात्र मोहा येथील गावकरी कला केंद्राच्या विरोधात असून उपोषणकर्त्या महिला कलाकार आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. त्यामुळे प्रशासन दुहेरी कात्रीत सापडलंय. News reporter Sushil Thorat, S nine media, Ahmednagar.